राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते बळीराम साठे यांनी शिवसेना शिंदे गटात जावे यासाठी कार्यकर्त्यांनी रेठा वाढवला आहे.
बळीराम साठे काकांना न विचारता काढले पद, कार्यकर्त्यांच्या मनात आता सुरू झाली आहे खदखद. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद बळीराम काका साठे यांना न विचारताच काढल्याने त्यांच्या समर्थकात चांगलीच खदखद निर्माण झाली आहे. या मोठ्या बदलानंतर रविवारी वडाळा उत्तर सोलापूर येथे बैठक झाली. निष्ठेचे हेच फळ असेल तर शिंदे सेनेत जाऊ असा थेट इशारा साठेंच्या समर्थकांनी दिला आहे. गेल्या साठ वर्षांपासून शरद पवार यांच्या निष्ठेचे व्रत साठे काकांनी सांभाळले होते, परंतु त्यांना कसलीही पूर्वसूचना न देता जिल्हाध्यक्ष पदावरून पायउतार व्हावे लागले. त्या बदल्यात प्रदेश उपाध्यक्ष पदाचे चॉकलेट मात्र त्यांच्या हाती सोपवण्यात आले आहे. पण हा प्रकार कार्यकर्त्यांच्या चांगल्याच जिव्हारी लागला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी काय भूमिका असावी हे जाणून घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रल्हाद काशीद, वडाळा गावचे सरपंच जितेंद्र साठे, शिवाजी नन्नवरे, राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष शरद माने, कार्यालयीन सरचिटणीस नागेश पवार आदी मंडळी यावेळी उपस्थित होती. राष्ट्रवादी फुटीच्या वेळी देखील पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे काका उभे होते. जिल्ह्यात सारेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे गेले, मात्र शरद पवार गटाची आप साठे काकांनी कायम राखली होती. विधानसभा लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी पक्षाला चांगलेच यश मिळवून दिले होते. पण याच वेळी मी कोणताही विचार केलेला नाही, दुसऱ्या पक्षात जाऊ ही आमच्या कार्यकर्त्यांची आग्रही भूमिका आहे. मला न विचारता जिल्हाध्यक्ष बदलले याबद्दल कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत, मात्र मी अजूनही पक्षांतर करण्याचा निर्णय घेतलेला नाही असे म्हणत साठे काकांनी या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. जिल्ह्याचे वातावरण नक्कीच बदलणार असे वारे. म्हेत्रे, जगताप यांच्या पाठोपाठ काकाही शिंदे सेनेच्या मार्गावर आहेत असं म्हटलं जाऊ लागलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिंदे सेनेत जाहीर प्रवेश करून काँग्रेसला चांगलाच धक्का दिला आहे. त्यानंतर करमाळ्याचे जयवंतराव जगताप यांनीही प्रवेश केला. त्यांच्या पाठोपाठ आता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते साठेही जाण्याच्या मार्गावर आहेत. रविवारी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी याबाबत संकेत दिला आहे. त्यांनी निर्णय जाहीर केल्यास आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत शिंदे सेनेचे बळ वाढणार हे मात्र नक्की, आणि जिल्ह्याचे राजकारण पुन्हा बदलणार का अशी ही शंका राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे.